हाय नमस्कार, मी वैभवी पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी कुठे चालली आहे नक्की बघा ब्लॉगमध्ये.
मागं जागा नाही तरी बी आता येऊन वाकून बघायला गेला वाटाणे एक हमखास चालू ना.
Mangalvedha bus stand.
खायला
शिवण्याचं लगेच चालू झालं खायला. बघा गाडीत बसल्या बसल्या. मुक्ता बघा कशी निवांत बसलीये, वेपर्स तिचं खात. एसटी बघा गच्च भरलेली आहे. मी चालली आहे पंढरपूरला. पंढरपूरला जायचं कारण मी पुढे दाखवते कुठे गेलते का गेलते. झोपली बघा,
आणि गाडी
एसटीत बसली का लगेच झोपते तिनं,
आम्हाला होतं इकडे भरपूर आहे.
शांत झोपली. आता जाऊया मम्मीच्या घरी,
ते आता ये ना.
आलंय जवळ. आता आलो आहे आम्ही. कुठे आलोय सांगू का?
काय
बघा एक मिनिट. आपण आलो आहे गोपाळपूरच्या पंढरपूरच्या मध्ये.
कोणाला कोणाला नाही.
आता इथे पंढरपूर
दादाच वाजवा होते आमच्या वडिलाला.
होय, पंढरपूर आले.
वडिला सुद्धा.
माता रमाई आंबेडकर चौक.
हॅलो. त्याच्या पोटाला आहे.
आम्ही आली पंढरपुरात तेव्हा मम्मीने घेतले शिवण्याला, चालत चालले. मी आली आहे दवाखान्यात. बघा इथला दवाखाना आहे, कशासाठी आले ते नक्की बघा. होय होय, आम्ही दवाखान्यातनं जाऊन आलो बाहेर. आता इथे एक्सरा काढायचा आहे. शिवण्याला दिलं तिच्या मामाकड. आलं एक्सरा काढायचा तिला. काय झालं? गर्दी लय आहे. मम्मी चालली नंबर द्यायला. नंबर दिल्यावर आधी रक्त लगेच चेक करतो. इथं गर्दी लय आहे. मी आली रक्त चेक करायला. बघा इथं.
मी आली आहे रक्त चेक करायला. ते त्यांनी रक्त चेक करायला लागलेले, म्हणजे पहिल्यांदा सुई घातली आणि परत न काय ते निघली ना, परत दुसऱ्यांदा सुई घातली. लय दुखलं रक्त चेक करताना. परत त्या बघत होत्या काय व्हिडिओ काढायला चालू आहे का. हां म्हणलं व्लॉग चालू आहे म्हणलं. त्यांना भारी वाटायला लागले व्हिडिओ काढायला लागले म्हणून. पण रक्त चेक करताना मला खूप भीती वाटायला लागलेली, कारण की खूप रक्त काढलं त्यांनी, तपासण्या होत्या दोन तीन, त्यामुळे.
आम्ही आलो इथं खायला. मम्मी खाणार आहे नूडल्स, मी खाणार आहे राईस. ऑर्डर दिली, येईल आता. भूक लागली, काय ऑप्शन नाही खाण्याशिवाय. रक्त चेक करायला आलेलो, रक्त चेक करून झालं, आता खायला आलोय. आता दिलाय टाइमपास खायला. टाइमपास खाऊया आपण आधी. नूडल्स आलंय मम्मीचं. आता माझा राईस येतंय कधी काय माहिती. इथं राईस खायला लागली, या राईस खायला. इथे घेतलाय मँगो शेक प्यायला मस्तपैकी. आता आली घरी बघा, खूप कंटाळा आला. एक्सरा काढू घेतला छातीचा, छातीत दुखत होतं म्हणून एक्सरा काढायला लावलेला. मी एक्सरा काढला, आली घरी. आता शिवण्या आहे काकूपाशी बाजारात दिलंय तिला. आता भागी गेली आणायला शिवण्याला. खूप कंटाळा आलाय. शिवराज गेलाय शाळेत, त्याला शाळेत सोडलंय. आता तो अडीचला सोडते. आता वाजले त्या तीन वाजायला पंधरा मिनिटं कमी एवढ्या वाजले त्या. हे काय त्या शिवराजची शाळा अडीच वाजता सुटते. शिवराजाचं जाईल त्या काका बरोबर घरी. आणि आपली शिवन्या काकूंनी नेले बाजारात. आधी तिच्या मामापाशी दिलेलं ते राहीना वाटते का मामानं नेऊन सोडलं बाजारात. मी आई गेली तो दवाखान्यात दोघी जणी आम्ही. आता माझी बहीण यायला लागली थोरली. दवाखान्याचा लय वैताग आलाय, नको नको वाटायला दवाखाना. माझ्या मागं काय दवाखाना लागलाय काय की. एकदा दवाखाना संपला का ना टेन्शन नाही. असा ऊस तर असा दवाखाना आहे, जसं लेकरं झालं तसे सारखा दवाखाना दवाखाना आहे माझ्या मागं. मला तर दवाखान्यात जायचं म्हटलं लय जिवावर यायला लागले. अलीकडं अलीकडं नको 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 झालाय जीव. काय करायचं, लेकरं आहे ती लहान. मुक्ता आली बघा, कशी झोपली बघा. तिला जाऊन आणले तर बघा कशी झोपली. नाटकं चालू आहे तिची. माझा अवतार बघा कसला डेंजर झालाय. इथं बघा गलीतल्या पुरी. इथं बघा आपली मुक्ता इकडे बघा कशी खेळते पाण्यात. तिला इथं आलं पाणी लागतंय खेळायला. मामा भाचीचा लाड कसा चालू आहे. मामाचा हात मोडलाय तरी मामा भाचीला घेतल्याशिवाय राहत नाही. शिवण्याला बघा लेकरं किती खेळायला आहे ती.
चल
तिथं बघा कसा खेळ चालू आहे, पळायला बघते तिनं.
चल या या नाही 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 नाही.
रस्ता छोटा असल्यामुळे तिला काय हे कळत नाही.
आ चमकुरा घ्यायची काय हे पडशील बघ शिवणी, पडशील बघ.
बघा येड्यावानी पोरगं नाचतंय आणि ह्या दोघी शाळेवर नाता आलेल्या आहेत.
हाय गाईज, आमच्या दीदीला फॉलो करा, subscribe करा. ही आमचं डेंजर आहे गाबड, तुम्हाला माहित नाही. बघा आमचे पिऊ कशी करते बघा. बघा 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 बघा. गुलगुली गाला गुलगुली गाल.
तिनं हात तोंडावर झाकले.
ही धबाडी बाहेर माझी ठेवली आप्पा.
ही जी बहीण आहे थोरली, ही एक नंबर, ही दोन नंबर आणि ही तीन नंबर.
ही तीन नंबर, तीन तिकडा कान बेगडा, चार नंबर आता आहे.
चार नंबर कुठे गेली? मुक्ता बघा खेळायला लागली.
मुक्ता फुल पकड पकड धर.
इथं आली आहे मी डॉक्टरला रिपोर्ट दाखवायला. डॉक्टरला रिपोर्ट दाखवला. डॉक्टर म्हणले काही सुद्धा झालं नाही, नॉर्मल आहे, फक्त थोडं इन्फेक्शन झालं आहे त्याच्यामुळे झालं आहे, काय भ्यायचं कारण नाही म्हणले. माझी काळजी मिटली नाही तर खूप काळजी लागली होती मला.
ते बघा मेडिकलमध्ये गोळ्या घ्यायला लागलोय. आम्ही चाललोय रिक्षात गावाच्या. संध्याकाळची वेळ झाली आहे, आता वाजलेला आहे सात. खूप गारवा सुटलंय. हे बघा आपली मुक्ता थंडी वाजायला लागली. तिचं काय नव्हतं, मी स्वेटर टोपी काय. भाऊ यायला लागलाय सोडायला. मला दाखवते, माझा भाऊ आहे रिक्षा चालवतोय. बघा पंढरपुरात किती गर्दी आहे. खूप गारवा सुटलंय. घरी आले परत ना काय मी शूटच केलं नाही. रिक्षामधलं जरा खूप गारवं लागलं येताना. आल्यानंतर मन फक्त मसाले भात केला, खाल्ला. आणि इथं बघा शिवण्याला चारून झोपवलेलं आहे. तिला झोपवलं, शिवराज झोपला त्याच्या काकापाशी, त्याला बी जेवण चारलं. हे झाले, खूप थंडी वाजली येताना. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. Video आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर, subscribe करा, कमेंट बी करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग. Bye bye.